बहुजन समाज पार्टी आंबेडकर पक्षाच्या औंढा नागनाथ तालुका अध्यक्षपदी संतोष जाधव यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मिलिंद कांबळे यांचा उपस्थित मान्यवरांनी सत्कार करून बहुजन समाज पार्टीच्या औंढा नागनाथ तालुका अध्यक्षपदी संतोष जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी बहुजन समाज पार्टीच्या औंढा नागनाथ तालुका अध्यक्षपदी संतोष जाधव यांना नियुक्तीपत्र देऊन बहुजन समाज पक्षाचे ध्येय उद्देश तळागाळातील समाजापर्यंत पोहोचून पक्षवाढीचे संघटन करण्यासाठी संतोष जाधव यांना बहुजन समाज पक्षाच्या औंढा नागनाथ तालुका अध्यक्षपदी नियुक्तीपत्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी देऊन संतोष जाधव यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी औंढा नागनाथ बहुजन समाज पार्टी आंबेडकर पक्षाच्या तालुका अध्यक्षपदी संतोष जाधव यांची नियुक्ती झाल्याबद्दल उपस्थित मान्यवर समाज बांधवांनी तालुका अध्यक्षपदी संतोष जाधव यांचा सत्कार करून शुभेच्छा देताना सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सागर इंगोले, मारुती आसवार, सोपान कदम, संघपाल इंगोले, विठ्ठल बोधने समाज बांधवांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
औंढा तालुका अध्यक्षपदी आज संतोष नामदेव जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांना नियुक्तीपत्र देण्यासाठी म्हणून खास मी इथे येऊन त्यांचं नियुक्तीपत्र देऊन त्यांचं आज अभिनंदन केलं आहे. आणि येणाऱ्या आगामी जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका एप्रिलमध्ये प्रस्तावित आहेत, त्याची तयारी पक्षाच्या मार्फत जास्तीत जास्त उमेदवार उभे करून जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महाराष्ट्रातील जेवढे निवडणुका आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा, तर त्याची तयारी पक्षाच्या मार्फत जोमाने आम्ही तयारी लावलेलं आहे. आणि त्याची एक झुणूक म्हणून आज तालुका अध्यक्ष म्हणून संतोष नामदेव जाधव यांची औंढा तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि त्यांचं आज हे नियुक्तीपत्र देऊन स्वागत करण्यासाठी मी आज औंढामध्ये आलो होतो. एक धावती भेट होती आणि भेट देऊन त्यांचं मी आज त्यांच्या पुढील कार्यास माझ्या शुभेच्छा देतो आणि त्यांना पक्षाचं संघटन बळकटी करण्यासाठी शुभेच्छा देतो.